आता काय होतं बघा, की कधी-कधी असं होतं, की झालं, नातं संपलेलं असतं, आपण पुढे निघून गेलेलो असतो आणि मग मधूनच कुठून तरी सोशल मीडियावर मेसेज येतो किंवा कॉल येतो किंवा कोणाकडे तरी ओळख दाखवली जाते. असे प्रकार व्हायला लागतात. आता आणि या बाबतीत मोस्ट ऑफ the time काय होतं, की कधी येतो मेसेज, कधी नाही येत, कधी तो पार्टनर परत येतो, पुन्हा जातो. असं वागणं काहीसं त्याच्यामध्ये चालू असतं. ओके. आता <clears throat> ह्याच्यावरती एक गोष्ट तुमची फिक्स करून टाका, की ती व्यक्ती खूप कन्फ्युज्ड माइंड आहे. ओके. कारण तिला यायचं, थांबायचं काही कळत नाही आणि तुम्ही जे आहात ना, ते तुम्ही तिचा कुठेतरी प्रिव्हियस रिलेशन असल्यामुळे कुठेतरी एक ते बॉन्डिंग असतं किंवा बोलण्या चालण्याला वगैरे काही प्रॉब्लेम्स येत नाहीत. थोडंफार समजून घेतलेलं असतं आणि तो एक कनेक्ट झालेला असतो. म्हणून तुमच्यासोबत त्यांनी बोलायला चालू केलेलं असतं. आता कसं अशा वेळी काय करू तुम्हाला वाटतं? मग काही जणांना मग ते अजून जुनं प्रेम चालू होतं, मग बोलणं चालू करायला लागतो आपण. पुन्हा ती व्यक्ती सोडून जाते, मग पुन्हा त्रास होतो. मग अशा वेळी मला असं वाटतं की समोरचा कॉल करतो, मेसेज करतो, it's okay. समोरचा एकदा कॉल करेल, दोनदा करेल, नंतर करेल. मग आपल्याकडे ऑप्शन आहे ना की ब्लॉक करायचं. तो असंही किती नंबर्स चेंज करणार आहे? 1, 2, 3, 4, 5, 10 चेंज केले नंबर्स, तर आपण तेवढे ब्लॉक करू शकतो. सगळा सोशल मीडिया आहे तिकडे आपण त्याला ब्लॉक करू शकतो. म्हणजे समोरचा बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला एंटरटेन करायचं का नाही, पुढे बोलू द्यायचं का नाही, हे तर सर्वस्वी आपल्यावरतीच आहे की नाही, हे तर आपल्या हातात आहे की नाही. मग या गोष्टीचा कुठेतरी तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि याच्यासाठी म्हणूनच काय की आपण स्टेबल पाहिजे. नाही याच्यासोबत माझे संबंध तुटलेत ना, तो असेल ती असेल, मला प्रॉब्लेम झालेत ना, एवढंच परत यायचं होतं तर तो माणूस गेला का, परत येऊन तो कंटिन्यू आपल्यासोबत राहील का, का फक्त टाइमपास करतोय, मग ह्याच्यामागे मी माझा वेळ वाया घालवायचा का, या सगळ्या गोष्टींचा देखील तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. ओके, सगळीकडे ब्लॉक करणं वगैरे झालं, तुम्ही स्टेबल होणं यामध्ये जास्त गरजेचं आहे. आणि एक तुम्हाला सांगू का, एक्सला एक्सच राहू द्या, तुमच्यासाठी तेच भल्याचं असतं. स्वतःवरती कंट्रोल ठेवा आणि ठरवा की बोलणं बंद, रिस्पॉन्स नाही द्यायचा तर नाही द्यायचा. एक्सला परत तुम्ही जर प्रेझेंटमध्ये आणू पाहत असाल कोणत्याही परिस्थितीमध्ये तर तुम्हाला त्रासच होईल. आत्ता कुठे कुठे तुम्ही बाहेर पडायला लागला असेल ते पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये अडकून जाल आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही डिप्रेशनचा प्रकार कधी इनडिरेक्टली वाढत गेला तुम्हाला कळणार नाही. ओके, आता तुम्ही समोरून मेसेज आला, कॉल आला, तुम्ही जर बोलायला लागला, तुम्ही बोलणं जर वाढवायला लागला तर मग पुढच्याला दोष देण्यात काही अर्थच नाही. पुढचा अजून वाढवेल, पुढचा अजून वाढवेल, त्याला वाटलं तेव्हा तो येईल, त्याला वाटतं तेव्हा तो जाईल. अशी व्यक्ती तुम्हाला रिलेशनशिप ती चालणार आहे का, तुम्हाला आवडणार आहे का? नाही, कोणालाच नाही आवडणार. त्यामुळं खूप झालं म्हणा आणि सगळीकडे ब्लॉक करा आणि हा विषय संपवून टाका. कारण एक्स हा वाढवण्याचा विषय नाही आहे, तर तो संपवून टाकण्याचा विषय आहे.
ओके. आणि एक्सला एक्सच राहू द्या. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये कन्फ्युजन करत बसूच नका. लांबड लावण्यात काही अर्थच नाही, पुढे जाऊन काही साध्यच होणार नाही. मी ऑलरेडी एवढा वेळ या नात्यासाठी घेतला, वाया घालवला, अजून मला अजून परत वाया घालवायचा नाही. वाया घालवला याचसाठी मी म्हणतो की पुढे जाऊन काहीतरी त्यातनं साध्य झालं असतं तर ठीक आहे, तो वेळ सत्कारणी होता. हे एवढं सगळं करून जर मला त्रासच होणार आहे तर तो वेळ वायाच गेला म्हणा आणि दूर व्हा. अजून जास्त वाढवायचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. त्याच्या आधी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, like relationship related, family related, okay, किंवा अगदी करिअर रिलेटेड, तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो आहे, 8010093939. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. अपॉइंटमेंट घ्यायची आहे असा मेसेज करा, त्यानंतर माझी टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, मेसेज करेल की कधी कुठे कशी अपॉइंटमेंट घ्यायची, कसं पेड करायचं. हां, लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. याशिवाय नातं जपताना नावाचं एक छानसं पुस्तक मी स्वतः लिहिलेलं आहे आणि ते ई बुक आहे, PDF स्वरूपात आहे, तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासाठी फक्त 99 रुपयाला ते अवेलेबल करून दिलेलं आहे. तर त्याची देखील माहिती तुम्हाला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कळून जाईल. नंबर एकदा पुन्हा लक्षात घ्या, 8010093939. ई बुक घ्यायचं असेल किंवा माझ्याशी थेट बोलायचं असेल तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्स रिलेटेड, तर खाली दिलेल्या या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर टाटा, बाय, टेक केअर.